परिषदेच्या शाळेच्या आवारात 15व्या वित्त आयोगाच्या निधीतून 1,97,000 रुपये खर्चून हे सुसज्ज असं शौचालय बांधण्याचं काम आज सुरू करण्यात आलेलं आहे. या कामाचा मुहूर्त देखील आजच करण्यात आला. या कामाचा मुहूर्त या शाळेचे मुख्याध्यापक गुरुजी मार्कड गुरुजी यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर या कामाचे जे ठेकेदार आहेत, ठेकेदार उपस्थित आहेत. तसंच आम्हाला देखील या कार्यक्रमाला आवर्जून बोलवलं, त्याबद्दल हे आम्ही ठेकेदारांचं, शाळेचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सदर कामाचा दर्जा देखील चांगल्या पद्धतीनं ठेकेदारानं करावा आणि शाळेची देखील जबाबदारी असते, त्यामुळं गुरुनं देखील या कामाकडे लक्ष देऊन काम चांगल्यात चांगल्या दर्जाचं करून घेण्यासाठी त्यांनी देखील आपली भूमिका महत्त्वाची बजवावी, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि.